ना पार्लर ना क्रीम, घरातील काही वस्तूंचा वापर करून त्वचेवरील, हातापायावरील, मानेवरील आलेला काळवटपणा अशा प्रकारचे डाग पूर्णपणे नाहीसे करा, तेही फक्त दोन मिनिटांमध्ये आणि घरातीलच वस्तूंचा वापर करून एकदा नक्की करून बघा. बऱ्याच वेळा स्किन टॅनिंग होते, अशा प्रकारे जॉईंटवरती किंवा कोपऱ्यावरती, हातापायावरती खूप जास्त काळे डाग होतात, दिसायला खूप जास्त घाण दिसतं. पार्लरमध्ये गेले तर भरपूर खर्च होतो आणि चांगला रिझल्ट येत नाही, परत हे डाग होतात. पण या उपायाने परत हे डाग कधी तुमच्या त्वचेवरती होणार नाही. त्यासोबतच अगदी एकही रुपया खर्च न करता घरामध्येच दोन मिनिटांमध्ये तुमचे हे पूर्ण डाग नाहीसे होतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर अगदी नॅचरल रेमेडी आहे, त्यामुळे प्रत्येक स्किन टोनला सूट होईल असाच हा उपाय आहे. तर बघा, बऱ्याच वेळा कसं होतं, जसं स्किन टॅनिंग झालेली असते किंवा डार्क स्पॉट झालेले असतात आणि ते डार्क स्पॉट जे आहेत ते काढण्यासाठी अगदी ज्या ठराविक वस्तू आहेत त्या जर तुम्ही प्रमाणात घेतल्या तर तुम्हाला याचा रिझल्टही मिळतो. तर त्यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे कांदा. अगदी पांढरा कांदा घ्यायचा नाही, लाल कांदा घ्यायचा छोट्या साईजचा. त्याचा पाचोळा काढायचा, स्वच्छ करायचं त्याला आणि कांदा खिसून घ्यायचा. कांदा खिसल्यानंतर बघा कांद्यामध्ये भरपूर असा रस असतो आणि याला आपण असं खिसून घेतल्यानंतर याचा जो रस आहे ना तो, तो आपल्याला इथे लागणार आहे. तर ते खिसलेला भाग घ्यायचा गाळणीमध्ये किंवा हातामध्येच थोडंसं दाबून याचा रस आपल्याला काढायचा आहे. साधारण एक दोन चमचे रस कांद्याचा सहज निघतो, छोट्या कांद्यामध्ये देखील तेवढा आपल्याला पुरेसा होतो. अगदी एक दोन व्यक्तीसाठी तुम्ही हे वापरू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा आता इथे कांद्याचा रस आपण काढलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लिंबू. लिंबाचा रस अर्धा लिंबू इथे आपल्याला लागणार आहे. लिंबू एक नॅचरल ब्लीचिंग एजंट आहे जे की आपल्या त्वचेला स्वच्छ करण्याचं काम करतं, ते बी आतमध्ये जाऊन. आणि त्यासोबतच बघा इथे जे क्लिनिंग आहे ना ती अगदी परमनंट होते, त्यामुळे अर्धा लिंबू जे आहे ना तर ते इथे आपल्याला लागणार आहे. अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये टाकायचा आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे शॅम्पू. केस धुण्यासाठी तुम्ही कोणताही शॅम्पू वापरत असाल तर तो इथे घेऊ शकता. तर साधारण अगदी थोडासा शॅम्पू आपल्याला इथे लागणार आहे, बघू शकता, कारण की जे लिक्विड आहे ना ते थोडंच आहे, त्यानुसार प्रमाण कमी जास्त जरी केलं तरी चालतं. आता शॅम्पू यामध्ये चांगला मिक्स केला की यामध्ये टाकायचं खोबरेल तेल, कोकोनट ऑइल, जे की आपल्या स्किनला रिकवर करण्याचं काम करतं, मॉइश्चराईज ठेवण्याचं काम करतं. थोडंसं दोन तीन थेंबच इथे कोकोनट ऑइल आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला लागणार आहे थोडासा खायचा सोडा, किंवा तुम्ही इथे इनो देखील वापरू शकता, किंवा इनो आणि खायचा सोडा असं थोडं थोडं जरी टाकलं ना तरी चालतं. तर इथे मी थोडा खायचा सोडा टाकलेला आहे आणि याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मिश्रण असं डबल होतं, फुगल्यासारखं होतं, फेसाळतं. आणि यामध्ये आता थोडंसं आपण ना खायचा सोडा तर टाकलेलाच आहे, थोडंसं इनो देखील टाकूयात. इनोने देखील खूप छान स्किन व्हाईटनिंगमध्ये खूप मदत होते. त्यासोबतच आतून इनो जे आहे ना ते त्वचेला असं क्लीन करतं, त्यामुळे परत ते डार्क स्पॉट येत नाहीत.
त्यामुळे थोडंसं का होईना इनो यामध्ये नक्की टाका आणि अगदी अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी इनो मी यामध्ये टाकणार आहे. त्यासोबतच यामध्ये आपल्याला थोडंसं डेटॉल देखील टाकायचं आहे. खूप जुने जर डाग असतील ना, बऱ्याच वेळा स्किन खूप जास्त रफ झालेली असते आणि टाईट झालेली असते, तर त्या ठिकाणी जर असे खूप जुने डाग असतील तर थोडंसं दोन तीन थेंब का होईना डेटॉल लिक्विड टाका, तुमच्याकडे जर असेल तर, नसेल तर स्किप केलं तरी चालतं. आता बघा थोडंसं इनो मी यामध्ये टाकत आहे आणि ह्या ज्या वस्तू आहेत ना अगदी त्या बेसिक आहेत, घरामध्ये मिळणाऱ्या आहेत, त्यामुळे आजच तुम्ही हे करून बघा. बऱ्याच वेळा उन्हामध्ये गेल्यामुळे देखील स्किन टॅनिंग होते, त्यासोबतच बऱ्याच जणांचा स्किन कलरच असा डाऊन होत जातो, डल होत जातो, तर त्यांच्यासाठी देखील हा उपाय कामी येतो. आणि बऱ्याच वेळा तर काय होतं, मानेवरती जे काळे डाग असतात ना, असं वाटतं खूप जास्त घाण साचलेली आहे, पण नॉर्मली तुम्ही जर घासायला गेलं तर ते निघत नाही, पण या पद्धतीने ते अगदी स्वच्छ होऊ शकतात. चला तर याला कधी कुठे कसं वापरायचं ते बघूयात. तर बघा असे पायावरती खूप जास्त बऱ्याच वेळा डाग होतात आणि दिसायला खूप जास्त हे घाणेरडं दिसतं. आपण मेनिक्युअर पेडिक्युअर करतो ज्यामध्ये की भरपूर पैसे खर्च करावे लागतात, पण घर बसल्या हे मेनिक्युअर पेडिक्युअर देखील होईल आणि हातपाय मऊ छान सुंदर देखील होतात. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, हे घ्यायचं थोडं थोडं मिश्रण आणि जिथे जिथे डार्क स्पॉट आहेत ना तर त्या ठिकाणी आपल्याला हे लावायचं आहे. लावून साधारण पाच मिनिट का होईना ठेवायचं. खूप जुने जर डाग असतील ना खूप जास्त तर त्यासाठी तुम्ही पाच दहा मिनिट याला ठेवावं लागेल आणि अगदी थोडेसे हलके डाग असतील तर अगदी दोन तीन मिनिट जरी ठेवलं तरी चालतं. तर बघा पाच मिनिट साधारण मी इथे ठेवल्यानंतर यानंतर आपल्याला याला थोडं घासून काढल्यासारखं करायचं आहे, स्क्रबिंग करायची आहे. आणि यामध्ये जो आपण खायचा सोडा आणि इनो टाकलं होतं ना तर त्यामुळे काय होतं, यामध्ये हे थोडंसं स्क्रबसारखं थोडंसं मोठे मोठे कण जे आहेत ना तर ते खूप छान त्वचेला क्लीन करतात. आणि त्यासोबतच तुम्ही याचा रिझल्टही बघू शकता. जे पायावरती घाण साचली होती, काळे डाग झाले होते ना, तर ते असे छान स्वच्छ होत आहेत. आता याला जर तुम्ही नॉर्मली साबण लावून पाण्याने धुतलं असतं ना तर हे डाग निघाले नसते, पण या पद्धतीने बघू शकता हे डाग किती छान स्वच्छ होत आहेत आणि याचा रिझल्ट देखील तुमच्या समोर आहे. अगदी लाईव्ह मी तुम्हाला दाखवत आहे, अजिबात व्हिडिओ स्किप किंवा एडिट केलेला नाही. आणि बघू शकता अगदी सहज हे जे डाग आहेत ते निघत आहेत. त्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने पाय धुवायचा आहे, तो भाग धुवून घ्यायचा आणि त्यानंतर कोरडा करायचा. यावरती एखादं लोशन किंवा कोकोनट ऑइल लावा आणि बघा किती छान पाय स्वच्छ झालेले आहेत. अगोदर किती छोटे छोटे डार्क स्पॉट होते, एका जर वेळेत हे थोडेफार डाग हलके झाले आणि थोडे राहिले तर नेक्स्ट टाइम दोन तीन दिवसांनी करून बघा पूर्ण डाग नाहीसे होतात. थोडे डाग असतील हलके तर अगदी एकाच वेळेस पूर्णपणे निघून जातात. तर आता बघा बऱ्याच जणांच्या कोपऱ्यावरती देखील अशा प्रकारे डाग होतात, हातावरती, तर यासाठी देखील तुम्ही याला लावू शकता. तर मी याला असं लावलेलं आहे आणि साधारण दहा मिनिट ठेवलं. दहा मिनिटानंतर बघा असं स्क्रबिंग करायचं आहे आणि सहज डाग निघून जातात. हलके थोडेफार डाग जर राहिले तर जसं की मी म्हणलं नेक्स्ट टाइम तुम्ही जर केलं तर परमनंट तो डाग पूर्णपणे नाहीसा होतो.
फक्त कसं डाग किती जुने आहेत, किती जास्त डार्क आहेत त्यानुसार तुम्हाला याला पाच दहा मिनिट गरजेनुसार ठेवावं लागेल. आणि बघू शकता खूप छान डाग स्वच्छ झाले आहेत. हलकासा थोडा वाटत आहे या ठिकाणी. नेक्स्ट टाईममध्ये पूर्ण हा डाग स्वच्छ होईल याची गॅरंटी आहे, कारण की खूप छान रिझल्ट येतो. पहिल्याच वेळेस एवढा छान डाग साफ झालेला आहे. आणि त्यानंतर बघा बऱ्याच जणांच्या बोटांवरती, जॉईंटवरती असे काळे डाग होतात, तर त्यासाठी देखील तुम्हाला याला वापरता येईल. आणि मी तर म्हणेल फक्त डागावरती लावण्यापेक्षा पूर्ण हातावरती लावा, पायावरती लावा, म्हणजे कसं पूर्ण स्क्रबिंग होते, डेड स्किन निघून जाते आणि त्यासोबतच स्किन टॅनिंग झालेली असते ती देखील निघते. आणि यामुळे काय होतं, घरबसल्या खूप छान हातपाय मेनिक्युअर पेडिक्युअर होऊन सुंदर होतात. आणि बघू शकता अशा प्रकारे जिथे जिथे डार्क स्पॉट आहेत त्या ठिकाणी तर मी याला लावणारच आहे. परत जे शिल्लक राहिलेलं मिश्रण आहे ते पूर्ण हातापायावरती लावून व्यवस्थित स्वच्छ करणार आहे. लावून ठेवायचं. खूप छोटे हलके डाग होते हे, तर दोन मिनिटानंतरच मी याला असं थोडं चोळून घेतलं आणि बघू शकता डाग स्वच्छ झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता बऱ्याच वेळा मानेवरती जे डाग असतात ना तर ते खूप जुने असतात, डार्क असतात, तर त्यासाठी काय करायचं, याला लावून ठेवायचं साधारण दहा पंधरा मिनिट आणि त्यानंतर हळूवारपणे हळूहळू त्याला चोळून काढल्यासारखं करायचं, म्हणजे पूर्ण डाग नाहीसे होतात. आणि बसल्या ठिकाणी देखील जसं पाय मांडी घालून बसलं की असे डाग होतात, तर त्यांना देखील तुम्ही सहज काढू शकता. बघा जास्त यामध्ये कोणतंही आपण वेगळं केमिकल असं वापरलेलं नाही, तरी किती सहज हे डाग स्वच्छ होत आहेत. फक्त पाच दहा मिनिट लावून ठेवायचं, म्हणजे कसं त्वचेमध्ये व्यवस्थित ते जाऊन पूर्ण जे आतमधून घाण आहे ती निघून जाते, ते डाग जो आहे झालेला तो निघून जातो. चेहऱ्यावरील वांगाचे डाग किंवा काळवटपणा घालवायचा असेल तर त्यासाठी वेगळ्या डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. आणि या संबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.